नमस्कार मंडळी, मी तुमचा सारथी मित्र smadhan patil, तुमचं आपल्या या सारथी परिवारामध्ये हार्दिक स्वागत आहे. मंडळी, आज जिकडं पाहिलं तिकडं परत तेच आणि तेच तेच सर्व इकडं घुमतंय मराठा आरक्षणाविरुद्ध. तर अशामध्येच एक वाघीण, एक मराठा वाघीण थेट थेट भुजबळांवरती हल्ला केला आहे. हल्ला केला आहे म्हणजे जे काही शब्द जे काही शब्द त्या मराठा वाघिणीने वापरले तेच असतात आज तुम्ही. आणि यामध्ये भरपूर अशा गोष्टी सत्यही आहे ज्या मराठा वाघिणीने ज्या सत्य सत्य दाखवलंय ते आपण एकदा पाहूया, कारण की या यामध्ये सत्य दडलेलं आहे, सत्य लपलेलं आहे. म्हणून या गोष्टीचा विचार करण्याची गरज आहे, कारण की आपण मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, बरोबर आहे. आणि राहिली गोष्ट, लोक म्हणतात की मराठा, तर मी हे सांगू इच्छितो की मराठा कुणबी एकच आहे. फक्त कुठंतरी काहीतरी मुद्दा करायचा म्हणून करायचा, हे राजकारणी लोक त्यामध्ये वादविवाद करण्याचा प्रयत्न करताय. पण तसं पाहिलं तर मराठा कुणबी एकच. मराठा आणि कुणबी यांच्यामध्ये रोटी व्यवहार, बोटी बेटी व्यवहार हे दोन्ही व्यवहार होतात, म्हणून मराठा कुणबी एकच. चला तर या मराठा वाघिणीने भुजबळांचा कसा पाहुणचार घेतला ते आता आपण बघूया. चला तर बघूया आपण तो पाहुणचार.
यायचं आणि एकशे साठ पाडून दाखवायचं, त्यांना बोलण्याचा अधिकार नाहीये. बेईमानी जी संपत्ती आहे ती कोणाकडे इथं सांगतील, कोणाकडे आहे? बरोबर आहे, भुजबळाकडं. भुजबळ हा कोण आहे? भुजबळ हा कुठं होता? त्या अपोजिटला. आमचा मराठाचा वाघ, संघर्ष योद्धा कोण आहे? भुजबळांनी काय सांगितलंय? तुम्ही आमचा एक पाडाल तर आमचे नाहीतच ते, आमचे ते नाहीतच, कारण ते जर आमचे असते तर हे कोले कुत्रे बोज करण्याची गरज नाही. आणि हा जो बोलतो ना एकशे साठ पाडू, मी ते त्या भुजबळाला खुल्लं आव्हान करते, एकशे साठ पाडून दाखवायचं. मराठ्याचे अवलाद आहे, सगळे मराठे आहेत. तुला नाही पाडल्याशिवाय, तुला येवल्यातून पाडल्याशिवाय मराठा समाज शांत बसणार नाही. ज्या शेतकऱ्याचा ऊसतोड कामगाराचा मुलगा दोन एकर शेत, बरोबर आहे, दोन एकर शेत, आणि बघतो अरे प्रयत्न केले मराठा समाज आणि OBC समाजामध्ये भांडणं लावल्याचा. त्यांनी काय केलं मला सांगा? कुठल्या समाजासाठी त्यांनी काय केलं नाही. पण जेव्हा मराठा समाजासाठी मनोज दादा जरांगे पाटील बाहेर आले आणि आरक्षणाची बाजू भक्कमपणे मांडतायत, मराठा नोंदी या ठिकाणी जास्तीत जास्त सापडतायत, तेव्हा या सुद्धा माणसाला तुला केसेस मधून बाहेर काढतो, ईडीच्या नोटीस मधून बाहेर काढतो. संपूर्ण महाराष्ट्रातील OBC च्या नेत्यांना आता कळून चुकलंय. ते सांगतायत की भुजबळ आम्हाला वाटत होता आमचे नेते, पण ते नेता नाही, ते चोर आहे, डबल ढोलकी आहे.
हा, आणि चोर कोण साधू कोण लोकांना माहिती आहे. आता मनोज दादा जरांगे पाटलांची नोंद सापडली. भुजबळ जेल जेलमध्ये असताना जेलमध्ये असताना भुजबळांच्या निघायची छातीत कळ, पण जरांगे पाटील ज्या वेळेला या रणांगणामध्ये उभा टाकले त्यावेळेला त्यांच्यात येतो येतं कुठून बळ. आणि भुजबळांना मला सांगायचंय, भुजबळ साहेब आपण कुठलीही भाषा बोललात, धमकावी धमकावण्याचं बोललं, टीपी मुंडे असतील, या टीपी मुंडे प्राध्यापक, याला प्राध्यापक केलंय कोण हो? प्राध्यापक असा असतो काय शिकवतात शिक्षक विद्यार्थ्यांना? हीच भाषा शिकवतो. कोयत्याची भाषा त्यांनी शिकवत. अरे कोयत्याची भाषा कुणाला करताय? काटे कुऱ्हाडाची भाषा कुणाला करताय? आम्ही शेतकरी आहे, आमच्या हातात काय असतं हो? रुमणं. रुमणं काय असतं ते आम्हाला विचारा. आणि जर आम्ही शांततेत आहोत कुणामुळं? जरांगे पाटील काय सांगतात माहितीये का? शांततेत आंदोलन करा, कुणीही गोंधळ करू नका, एक गालावर मारलं तर दुसरा गाल द्या. त्यांचं ऐकलोच म्हणून आम्ही शांत आहेत, नाहीतर आमचं मोहळ जर एकदा उठलं का नाही काही करू शकणार नाही. म्हणून या टीपी मुंडेला भुजबळाला सांगायचंय. आणखीन आणखीन भुजबळांनी काय सांगितलंय? अहो रात्रीचा दिवस मनोज जरांगे दादा या ठिकाणी करतात. सात महिने झालं हे हा घेतले की जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मी माझ्या दाराचा उंबरठा शिवणार नाही. हा तो माणूस इथं आहे. आणि हा माणूस जिथं आमच्या सभा होतात मराठ्यांच्या तिथं हा माणूस OBC च्या सभा घेतो. तिथं कोण येत आहे? खुडशा रिकाम्या दगड मारतात, पाण्याच्या बॉटल मारतात. आणि मग आमच्या मराठा समाजात या युवकांना काहीतरी लावून द्यावं आणि आमच्या लेकरांनी काहीतरी करावं म्हणून काहीतरी वेडं वाकडं बोलतात. पण आता आम्हाला सगळ्यांना माहिती झालंय, आता ह्यांच्या नादाला आम्हाला लागायचं नाही. आम्हाला फक्त जे दिशा आणि जो मार्ग मनोज दादा जरांगे पाटील जे देतील, जे सांगतील तेच ऐकायचंय. कारण आम्हाला आमच्या लेकरा बाळाचं भलं करायचंय, आमच्या लेकरांना शिकायचंय. एक लक्षात घ्या, दोन तफावत आपण जर पाहिलात खरं तर मराठा समाजाची ही शोकांतिका आहे की आम्हाला आमच्याच देशामध्ये आमच्याच राज्यामध्ये शिक्षणासाठी आम्हाला संघर्ष करावा लागतो. खरं तर प्रत्येक नागरिकाचा त्या देशातल्या आणि त्या राज्यातल्या नागरिकाचा अधिकार आहे की सरकारने मोफत शिक्षण दिलं पाहिजे, परंतु आमच्या समाजाला आमची परिस्थिती नसताना सुद्धा शिक्षणासाठी आम्हाला लढावं लागतं. आणि हे लोक काट्या कुराड्याची भाषणं, आमचे मनोज दादा जरांगे पाटील आमच्या लेकरांच्या हातात पेन देतात, पेन घ्या म्हणतात. आम्ही मागितलंच नाही, कधी मागितलंय?
काढून घ्या आमचं
राजकारणासाठी नको, मराठा समाजाला राजकारणासाठी मुळीच आरक्षण नको.
अहो आम्ही राजकारणासाठी आम्ही मागितलंच नाही. त्यांना आता खरी भीती ती आहे,
ते काढून घ्या आमचं.
खरी भीती ती आहे, आम्हाला नको राजकारणात.
म्हणजे तुमच्या मा- तुमच्या माध्यमातून आम्ही हे सांगतो.
हा.
राजकारण राजकारणासाठी आम्ही कधीही आरक्षण मागितलं नाही. आम्ही फक्त आरक्षण मागितलंय शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी. शिक्षणासाठी आम्ही नोकरीसाठी मागितलंय, आम्ही नाही. हा जो गैरसमज आहे हा भुजबळांचा गैरसमज आहे. तो गैरसमज भुजबळ साहेब कालात ना, आता बघू येवल्यातून कसं निवडून येते ते.
मंडळी, आता संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिलाच आहे. यामध्ये या मराठा वाघिणीने काही मुद्दे मांडले, अगदी प्रभावशाली असे मुद्दे होते. तर माझं हेच म्हणणं आहे की मराठा समाजाला आरक्षण फक्त शिक्षणात आणि नोकरीत पाहिजेत, राजकारणात मुळीच नको. कारण की आज आमचे पोरं शिकून आमचे पोरं शिकून जास्त पर्सेंटेज घेऊन सुद्धा घरी आहे. त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे तुमच्या समोर उभं आहे. मी स्वतः मला कधीतरी मी तो व्हिडिओसुद्धा बनवील, अगदी पुराव्यासकट. मला seventy four seventy four percentage असताना मी घरी आहे आणि जे माझ्यासोबत माझे मित्रमंडळी होते म्हणजेच पंचावन्न टक्क्यावाले सुद्धा आज जॉब करतायत आणि मी घरी आहे. तर त्याचं आपल्याला काही दुःख नाही आहे, कारण की आपण सगळ्या गोष्टी नशिबावर ढकलल्या. पण हे सत्य आहे, जर त्यावेळेस जर असं हे हे भेदभाव नसता तर नक्कीच सेवन्टी फोर म्हणजे जास्त टक्केवारीवाले आम्ही आमची निवड झाली असती आणि आज त्यांच्या जागी आम्ही तिथं त्या नोकरीमध्ये रुजू असतो. चला असो, पण हे सत्य आहे. म्हणून आर याच्यामध्ये आरक्षण पाहिजेत नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये. मंडळी, चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन एका वेगळ्या विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला मग.